नमस्कार शेतकरी बंधूंनो, अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आपला एक व्हिडिओ पडला की ऊस पिवळा पडलाय, खोडवे उगवण येईना, लागवड उगवण येईना. या व्हिडिओवर बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केले की यावर उपाय काय. बरेच शेतकरी मला फोन करून सुद्धा विचारले यावर उपाय काय. बऱ्याच जणांचे प्लॉट पिवळे पडल्यात. पण शेतकरी बंधूंनो, एक विषय तुम्हाला सांगायचा आहे. हवेमध्ये जेव्हा गारवा वाढला जातो किंवा थंडी वाढली जाते त्यावेळी मातीमध्ये बी गारवा वाढले जातो. आणि मातीमध्ये जेव्हा गारवा वाढला जातो तेव्हा झाडाचे काम करण्याचे तास कमी होतात. त्याच्यामुळं क्लायमेटमध्ये चेंजेस होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, वातावरणातलं टेम्परेचर वाढलं पाहिजे. वातावरणातलं टेम्परेचर सरासरी पंधरा डिग्री सेल्सिअसच्या वर जायला चालू झालं तर मातीमधला जो गारवा आहे तो गारवा कमी होऊन तापमानामध्ये वाढ व्हायला चालू होते. आणि जेव्हा तापमानामध्ये वाढ व्हायला चालू होते तेव्हा मुळींची ॲक्टिव्हिटी जास्त चालू होते किंवा मुळे जे आकुंचन पावलेले असतात तेव्हा काम करण्याची प्रोसिजर चांगली वाढायला चालू होते. आणि जेव्हा मुळींची प्रोसिजर चालू होते तेव्हाच तुम्ही स्प्रेइंग, याच्यावर घेतलेले स्प्रेइंग ते फायदेशीर ठरतात. ज्यावेळी मुळे आकुंचन असते आणि तुम्ही जेव्हा स्प्रेइंग घेताय तेव्हा झाड डिस मोडला किंवा ट्रेसिंग मोडला जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला वातावरणातलं टेम्परेचर वाढल्यानंतर मुळींची ॲक्टिव्हिटी जास्त वाढली, प्रकाश संश्लेषणची क्रिया वाढली तर तेव्हा आपण फवारणी करणं गरजेचं आहे आणि तेव्हा फायदेशीर ठरतं. तर त्यासाठी उपाययोजना कोणत्या, तर स्पॉट करपा असेल तर बुरशीनाशकची फवारणी करणे. बुरशीनाशकमध्ये झेड अठ्ठ्याहत्तर सारखे बुरशीनाशक किंवा फॉलिक्युलर सारखे बुरशीनाशक आपण फवारणी करू शकतो. दुसरा, ज्यावेळी तुडतुडा किंवा थ्रिप्स यासारखे आपले ब पांढरी माशी यासारखे ज्यावेळी किडा असेल, प रस शोषणारी जर किडे असल्या तर त्यावर आपण डेंटोसो किंवा ॲक्ट्रासारखी फवारणी करू शकतो. धरून चला माव्याचे अटॅक जास्त वाढायला लागलेत, मावा जर असेल तर आपल्या त्या प्लॉटवर रोगर, क्लोरोसायपरसारखी आपण फवारणी करू शकतो. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.